नमस्ते मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या होणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की सिंधूने सगळ्यांपासून वाचण्यासाठी चेहऱ्यावर पदर झाकलेला असतो. त्या क्षणी नेमकी समोर मधू येते. मधू सिंधूला म्हणते, मी तुला ओळखलं आहे सिंधू, चेहऱ्यावरचा पदर काढ आणि तुला इथून सावीला घेऊन जाण्यासाठी मी तुझी मदत करेल, पण त्या बदल्यात तुलासुद्धा मला एक प्रॉमिस करावं लागेल. त्यावेळेस सिंधू म्हणते, कोणतं प्रॉमिस? त्यावेळेस मधू म्हणते, तू आणि तुझी मुलगी कायमची माझ्या आयुष्यातून आणि राघवच्या आयुष्यातून निघून जायचं, पुन्हा कधीसुद्धा तुम्ही इथे यायचं नाही. त्यावेळेस सिंधू मधूला प्रॉमिस करते की मी कायमची माझ्या मुलीला घेऊन इथून निघून जाईल. परंतु ज्यावेळेस सावी सावीच आता जीवाशी झुंज देत असते त्यावेळेस सावीचा जीव वाचवण्यासाठी आता मधूला दिलेलं प्रॉमिस सिंधू मोडत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि पुन्हा एकदा ती राघवबरोबर नव्याने संसार सुरू करत असताना आपण पाहणार आहोत. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.